आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी शंभर कोटींच्या वसुलीचे आरोप केले. या प्रकरणात चौकशी करणाऱ्या न्यायमूर्ती चांदीवाल यांनी आपल्या अहवालामध्ये आपण देशमुखांना क्लीनचिट दिलेली नाही असं म्हटलंय.
ची रिपोर्ट सार्वजनिक करण्याची सर्वात मोठी मागणी करतात का अनिल देशमुख? ते वारंवार म्हणतात.
आता
माझा प्रश्न असा आहे की ते वारंवार म्हणतात की आयोगचे रिपोर्ट सार्वजनिक करावं कारण मला त्याच्यामध्ये क्लीनचिट मिळाली. तुम्ही त्यांना क्लीनचिट दिली आहे का?
आता ते म्हणतात क्लीन चिट दिलेली आहे, पण क्लीन चिट असा कुठलाही शब्द प्रयोग माझ्या अहवालात नाही, एवढं मी स्पष्टपणे सांगू शकतो. आणि परमवीर सिंगांनी जो मार्ग अंगीकारला त्याबद्दल मी टीकास्पद वर्णन माझ्या याच्यात केलेलं आहे, पण मी क्लीन चिट दिलेली नाही. साक्षी पुरावा आला नाही हे म्हटलंय.
मग पुरावे अभावी तुम्ही म्हणताय की त्यांना सब
पुरावे दिले गेले नाही, अभावी नाही, हां, असूनही दिले गेले नाही असं म्हणा तुम्ही.
दिलेच गेले नाही. अच्छा, म्हणजे दिले असते तर एक कुठेतरी कन्फ्युजन मध्ये आला असता.
काहीतरी घडलं, काहीतरी घडलं असतं. परमवीर सिंगांनी शपथपत्रात सांगितल्यानंतर की मी जी काही माहिती सांगितलेली आहे ती ऐकीव स्वरूपाची होती, त्यांचे ॲडव्होकेटना त्याच्यावर सही केली. मग मी म्हटलं असं चालणार नाही, ॲफिडेविट व्यवस्थित करा, त्यांनी ते केलं.
हम्म हम्म हम्म
असं घडलेलं आहे.
हम्म म्हणजे तेरी भी चूप मेरी भी चूपचा हिशोब होता.
हा असा असा प्रकार घडलेला आहे दोघांच्या बाबतीत. आता ते एकमेकांच्या विरुद्ध आरोप प्रत्यारोप करत असतील, त्यांचं त्यांना लखलाभ, पण त्यावेळेला जाणीव होत होती.
हां हां
त्यांनी जर प्रयत्न जर केला असता तर काही घडलं असतं या प्रकरणात.
सर, या सगळ्या बाबींमध्ये एक ज्ञानेश्वरी बंगल्याचा उल्लेख.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.